रात्र काळी कुट्ट होती. चंद्र ढगांच्या मागे हरवला होता. गाव श्वास रोखून जागा होता. देऊळ मात्र जागं झालेलं होतं. त्याच्या भिंतींना हलकी थरथर होती. ईशान पलंगावर बसला स्थिर. डोळे उघडे, पण दृष्टी दूर. त्याच्या कानात आवाज फिरत होता, ना बाहेरचा ना आतला, मध्ये. "दार उघड, मी आतच आहे." आई आणि मामा त्याच्याजवळ होते, पण ईशान त्यांना ओळखत नव्हता. त्याचे डोळे आता रिकामे होते, जणू तो कुठेतरी जात होता, जिथे प्रकाश पोहोचत नाही. मामांनी तुळशीचा धूर तयार केला. धूर हवेत उठू लागला हळू. त्याचा वास खोलीत पसरत गेला. पण ईशानच्या चेहऱ्यावर बदल झाला, जणू धुराने त्याला दुखावलं. ईशानच्या ओठातून आवाज आला, पण आवाज त्याचा नव्हता. खोल, ओला, ओढलेला प्रतिध्वनी. "धूर थांबवा, मला परत जाऊ द्या." मामांनी धूर आणखी वाढवला लगेच. ईशान किंचाळला, पण आवाज कमकुवत. देह थरथरू लागला, हात वाकले, डोळे वर गेले पांढरे चमकून. आई घाबरून रडू लागली जोरात. मामांनी तिचा हात घट्ट धरला. हा त्याचा आवाज नाही आता. हा देऊळ बोलतंय त्याच्या तोंडातून. देऊळ त्याला बोलवतंय परत. जर थांबवलं नाही तर उशीर होईल. खोलीत तुळशीचा धूर दाटत गेला. आवाज आता रागीट झाला. "दार उघडा, दार उघडा, दार उघडा." हवेचा दाब वाढू लागला. खिडक्या थरथरू लागल्या हळू. दरवाजाची कडी आवाज करू लागली, जणू कोणी बाहेरून दाब देत होतं. गावाचं निषिद्ध देऊळ जागं होतं. ते आता बाहेर येत होतं. मामा घाबरले, पण पळाले नाहीत. ते ईशानचा हात पकडून म्हणाले, "जर आपण देवळाकडे जाऊन थांबलो, तर निर्णय तिथेच होईल अंतिम. आतून काय होतं तेच खरे." ईशानचा देह अचानक शांत झाला. डोळे सामान्य, श्वास धीमा, चेहरा स्थिर. जणू कोणी त्याला सोडून गेलं. पण त्याच्या ओठांवर एक वाक्य, "चला, मी वाट बघतोय. आत." होय, आत. ते तिघे देवळाकडे निघाले. रस्ता काळा, पायपाट श्वासरहित. नारळाची सावली जमिनीवर लांबली. झाडांची पानं हलत नव्हती अजिबात. जणू रात्र पहाट झाली होती.
देऊळ समोर उभा होतं काळोखात. कड्या, कुलूप, साखळ्या अजून तशाच. पण दार स्वतः हलू लागलं. कडी आवाज करत उघडली हळूहळू, जणू आतून स्वागत केलं गेलं. देवळात प्रकाश नव्हता काहीच. ना दिवा, ना ज्योत, ना चंद्रकिरण. फक्त काळोख, घनदाट, ओला, जिवंत. भिंतींवर रेषा हलताना दिसत होत्या, जणू कोणी चालताय आतून. ईशान पहिलं पाऊल आत टाकलं. मामा आणि आईंनी श्वास रोखला. नदीच्या रात्रीनंतर पहिल्यांदा ईशान हसला, मंद, थंड. तो इथेच आहे. देऊळ श्वास घेतलं त्या क्षणी. अंधारातून हल्ला पाण्यासारखा. आवाज आला, मऊ, ओला, ओळखीचा. ईशान, घरी स्वागत आहे. छुन छुन छुन.